भात कापायच्या टायमिंगला जो लावणीसारखा पाऊस पडेल. हां, काय बोलायचं रो, एवढा जो पाऊस आहे. हो, इकडे या, इकडे या, इकडे या जरा. काय बोलायचं या पावसाला. हो, इकडे या. तुमच्याकडं पाऊस आहे काय? नाही आहे? आमच्याकडं माप पाडता हो. म्हणजे असा दुपारी निंबरात जो ऊन पडतो आणि संध्याकाळी पाऊस पडतो. नाही, त्याचा काय आहे माहिती आहे काय? म्हणजे आमचा झाला जो भात कापायला. होय नाही, भात लावायच्या वेळेस आहे ना, आम्ही काय म्हान समजूनच भात लावलेला हो. पण तो झाला आता बघताय तर हलवा झाला हो. हा, बघितलेला आम्ही तसा आमचा दाणा महानच असतो, पण तो जो हलवा कसा निघाला माहिती आहे? तर बोललं बाजारात काही तर नवीन बियाणं आलेला. हां, तर आम्ही बोललो नवीन बियाणं आहे त्याच्यात म्हानच द्या. हां, म्हान का आम्ही घेताव, कारण आमची सगळी हई जमन पाणथळ आहे हो. हां, सुकत नाही, सुकल्या सुकत. हं, हलवा लावून फायदा नाही, असा पिकतो. त्यात मेला हा पाऊस. म्हान असला ना तर जरा दिवाळीपर्यंत कापाय होतो ना. हा बघ आता झाला शेत कापायला, आता काय करायचं काय? त्या जो पाऊस मेला दाणा पडता एकसारखा. आणि ही जन्माची डुकरा रांडाची रात्री वाट लावतात नाही. वाट हाय, दोन शेतं हाय, तर पाणथळ जागा सव आमची वाट लागली. तुमचं झाला काय भात कापायला? नाही? आवाज येतो काय माणसा पाठवा जरा. त्या माणसांच्या मचऱ्या जाम वाढल्या तू. आणि त्या दोन टाईम, हा, बायकांना पण मचऱ्या हवेत आणि पुरुषांना दोन टाईम दारव्हा हवेत. म्हणजे दारव्हा पियत भाता कापाय येतात. हा, एकट्याने कापायला बरा आहे तो भात.